हितेंद्र ठाकूर तसेच वसईतून स्नेहा दुबे या पंधराशे मतांनी आघाडीवरती आहेत. वसईमध्ये हितेंद्र ठाकूर, भाजपच्या दुबे, काँग्रेसच्या वसईतून हितेंद्र ठाकूर तर नालासोपाऱ्यातून kshitij thakur हे पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. वसईतून भाजपच्या स्नेहा दुबे पंधराशे मतांनी आघाडीवरती आहेत. हितेंद्र ठाकूर आणि kshitij thakur हे दोघे देखील पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळत आहे.
वडाळ्यातून कालिदास कोळंबकर हे सध्या आघाडीवर असल्याचे चित्र आहे. वडाळ्यातून कालिदास कोळंबकरांनी आघाडी घेतलेली आहे. कदाचित त्यांच्या विजयाची घोषणा होईल थोड्या वेळातच. भाजपचे गिरीश महाजन सध्या आघाडीवर आहेत, मात्र वडाळ्यातून कालिदास कोळंबकर हे सध्या विजयी झाल्याची बातमी समोर येते आहे. जामनेरमधून गिरीश महाजन हे विजयी झालेले आहेत. जामनेरमधून गिरीश महाजन यांना विजयी घोषित करण्यात आल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या येते आहे जामनेरमधून. आता कलांचं रूपांतर हे निकालांमध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. जामनेरमधून गिरीश महाजन विजयी झालेले आहेत. त्यांच्या कार्यकर्ते जल्लोष करतानाची ही चित्र आहेत. गिरीश महाजन यांना विजयी घोषित करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर हा जल्लोष सध्या दिसतो आहे. सध्या नरेश म्हस्के आपल्याला दिसत आहेत. ठाण्यातली ही दृश्य, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर सध्या शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते जल्लोष करतायत आणि आता जे ट्रेंड होते त्याचं निकालात परिवर्तन व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन निकाल सध्या समोर येत आहेत. गिरीश महाजन आणि वडाळ्यातून कालिदास कोळंबकर हे दोन उमेदवार विजयी घोषित करण्यात आले. तर निवडणूक आयोगाची सध्याची अधिकृत या क्षणाची आकडेवारी जी त्यांच्या वेबसाईटवर दिसते आहे, एकशे सत्तावीस भाजप, एकशे त्रेपन्न शिंदेंची shivsena, राष्ट्रवादी congress शरद अजित पवारांची चौतीस, एकूण महायुती दोनशे चौदा, mva चोपन्न जागा, त्यापैकी congress एकोणीस, ठाकरेंची shivsena एकवीस, sharad pawar आंची राष्ट्रवादी चौदा आणि अपक्षांचा आकडा वीस वर स्थिर आहे. गेल्या दोन तासांपासून अपक्षांचा आकडा वीस आहे आणि तो बदललेला नाही. महायुतीचे आकडे वाढतायत. महायुतीचे आकडे सध्या सेटल होताना दिसतायत आणि एकूण दोनशे चौदा ठिकाणी महायुतीने आघाडी घेतल्याचं चित्र आहे.
महायुतीनं दोनशे चौदा जागांवरती राज्यामध्ये आघाडी घेतलेली आहे. भाजपनं एकशे सत्तावीस जागांवरती आघाडी घेतली आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेनं आतापर्यंत त्रेपन्न जागांवरती आघाडी घेतलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं चौतीस जागांवरती आघाडी घेतलेली आहे, तर मविआला फक्त चौपन्न जागांवरती आतापर्यंत आघाडी मिळवता आलेली आहे. कर्जत जामखेडमधून रोहित पवार हे आघाडीवरती आहेत. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे, कर्जत जामखेडमधून रोहित पवार आघाडीवरती आहेत, तर भाजपचे राम कदम हे पिछाडीवरती असल्याची माहिती समोर येते आहे. श्रीवर्धनमधून आदिती तटकरे विजयाच्या उंबरठ्यावरती आहे. आतापर्यंत दोन निकाल आलेले आहेत. आदिती तटकरे हे सेहेचाळीस हजार मतांनी आतापर्यंत आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. श्रीवर्धनमध्ये आदिती तटकरे या आघाडीवरती असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सेहेचाळीस हजार मतांनी त्या आघाडीवरती आहेत.
राधानगरीमधून प्रकाश आबिटकर यांनी आघाडी घेतलेली आहे. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार पिछाडीवर होते, ते आता पुन्हा एकदा आघाडी घेताना दिसत आहेत. कागलमधून हसन मुश्रीफ सध्या आघाडीवर आहेत आणि पुन्हा एकदा आपण शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झाल्यानंतर मोठ्या थम्पिंग मेजॉरिटीनंतर सध्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणावर आतषबाजी सुरू आहे. पन्नाशी ओलांडलेली आहे शिंदेच्या शिवसेनेनी. त्रेपन्न ठिकाणी सध्या शिंदेचे उमेदवार जिंकताना दिसत आहेत, तर भाजपचे सुद्धा सध्या रेकॉर्ड ब्रेक उमेदवार जिंकताना दिसत आहेत. एकशे सत्तावीस जागांवर सध्या भाजपच्या उमेदवारांनी आघाडी घेतलेली आहे. आदिती तटकरे यांनी सेहेचाळीस हजार मतांची आघाडी घेतलेली आहे, त्यामुळे त्या श्रीवर्धनमधून आपल्या विजयाची पताका सध्या फडकवतील. पुढच्या एक ते दोन फेऱ्यांमध्ये अधिकृतरित्या ही घोषणा केली जाईल अशी आत्ता सध्या चित्र आहे. विजयाच्या उंबरठ्यावर आदिती तटकरे आहेत आणि पुण्यातली ही दृश्य आपण पाहतो आहोत. भारतीय जनता पक्षाचा जल्लोष सध्या सुरू आहे. सुनील शेळके यांचा विजय सुद्धा जवळपास निश्चित मानला जातोय. अठ्ठ्याऐंशी हजारांची निर्णायक आघाडी सुनील शेळके यांनी घेतलेली आहे, त्यामुळे महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये सध्या जल्लोषाचं वातावरण आहे. या जल्लोषा आता प्रत्यक्षात घोषणा काय होते. जितेंद्र आव्हाड नवव्या फेरी अखेर एकवीस हजार मतांनी आघाडीवर आहेत. जितेंद्र आव्हाडांनी आपली आघाडी टिकवून ठेवलेली आहे आणि गेल्या नऊ फेऱ्यांपासून जितेंद्र आव्हाड सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. महायुतीचे बहुतांश उमेदवार सध्या विजयी होताना दिसत आहेत. महायुती साताऱ्यातून शिवेंद्र राजे यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे. साताऱ्यामध्ये हा एक मोठा विजय नोंदवला गेला आहे. शिवेंद्र राजे यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे.
साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजे हे विजयी झालेले आहेत. साताऱ्यातून महत्त्वाची बातमी आहे, शिवेंद्र राजे हे विजयी झालेले आहेत. ठाण्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून जल्लोष केला जातोय. महायुतीला राज्यामध्ये मोठं यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी देखील जल्लोष केलेला आहे. सुनील शेळकेंचा विजय झालेला आहे. सुनील शेळकेंना एक्क्याण्णव हजार मतं मिळालेली आहेत. सुनील शेळकेंचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. सुनील शेळकेंचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. कराड दक्षिणमधून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे पिछाडीवरती आहेत. सात हजार नऊशे एकोणचाळीस मतांनी पृथ्वीराज चव्हाण हे पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. घाटकोपर पश्चिममध्ये राम कदम हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. तिकडे कराड दक्षिणमधून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. सात हजार नऊशे एकोणचाळीस मतांनी पृथ्वीराज चव्हाण हे पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. congress तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या अनेक दिग्गज नेते हे राज्यभरामध्ये पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामध्येच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे देखील पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. मावळमध्ये सुनील शेळकेंचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. एक्क्याण्णव हजार मतांनी त्यांचा विजय हा जवळपास निश्चित मानला जातो आहे.
महायुतीचे उमेदवार सुनील शेळके यांनी आता निर्णायक आघाडी घेतलेली आहे आणि साधारण
बोलणं झालं आणि सगळ्यांनीच अपार कष्ट केलेले होते. जनतेचा कौल हा सगळ्यात महत्त्वाचा कौल असतो आणि जनतेने तो दिलेला आहे, त्यामुळे नक्कीच आपण सगळेजण त्या कौलाचा आदर करूयात.
बारामती बारामतीकरांना
बारामतीकरांच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून मनापासून धन्यवाद देते. त्यांनी दादांना दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नेहमीसारखेच, कारण दादांनी केलेला विकास हा सगळ्यांच्या समोरचा होता, त्यांच्या जीवनावर प्रभाव टाकणारा होता. त्यामुळे सगळी जनता पहिल्या दिवसापासूनच म्हणत होती की आम्ही दादांच्या पाठीशीच आहोत आणि त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यांच्यामुळे सगळ्या माझ्या बारामतीच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
वहिनी तुम्ही खूप साधे आहात, पण जल्लोष कसं होणार?
जल्लोष चालू आहे इकडे. मी मी आजींना भेटायला आले होते. त्यांचे आशीर्वाद सगळ्यात महत्वाचे आहेत माझ्यासाठी आणि म्हणून मी मी पुण्याला होते, पुण्यावरून इथे आले आणि आजींना भेटले. आता जल्लोष बारामतीमध्ये सुरू आहे.
थोडक्यात बहिणी हिंदीमध्ये.
Thank you. Thank you.
वहिनी.
तर अजित पवारांनी आता अडतीस हजार मतांचं लीड घेतलेलं आहे. अडतीस हजार चाळीस मतांनी ajit pawar आघाडीवर आहेत आणि त्यामुळे अजित पवारांच्या देखील विजयाची घोषणा लवकरच होऊ शकते. विजयाच्या उंबरठ्यावर आहेत तर अजित पवारांच्या पक्षाला सध्या पस्तीस जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळे महायुतीतला तीन नंबरचा पक्ष अजित पवारांचा ठरलेला आहे. मात्र अजित पवारांच्या पक्षाने महायुतीतल्या कुठल्याही पक्षापेक्षा सर्वाधिक जागा मिळाले, मिळवलेल्या आहेत. विशेषतः दुपटीपेक्षा जास्त जागा शरद पवारांच्या दुपटीपेक्षा जास्त जागा अजित पवारांनी मिळवलेल्या आहेत. नाना पटोलेंना केवळ मार्जिनल आघाडी आहे. तीनशे शहात्तर मतांनी साकोलीतून नाना पटोले सध्या आघाडीवर आहेत आणि नाना पटोले यांच्या मतदारसंघामध्ये आणखी काही फेऱ्या होणं बाकी आहे, त्यामुळे ही आघाडी ते कायम ठेवतात की इथे सुद्धा चित्र पालटतं याच्या याची प्रचंड उत्सुकता असणार आहे. साकोलीतले हे अपडेट्स आहेत. आणि महाराष्ट्रातलं ओव्हरऑल चित्र जर आपण बघितलं तर महायुती दोनशे पंधरा जागा आणि mva त्रेपन्न जागा असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे महायुती सत्ता स्थापन करेल आणि पुढील एक ते दोन दिवसांमध्ये नवं सरकार सत्तेवर येईल, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईल. यामध्ये सध्या कोणताही अडथळा येण्याची शक्यता दिसत नाही, कारण क्लिअर मॅन्डेट महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला आहे, स्पष्ट कौल महाराष्ट्रातल्या जनतेने या निवडणुकीमध्ये दिलेला आहे आणि महायुतीला दोनशे पंधरा जागांची आघाडी देत साधारण हाच आकडा शेवटपर्यंत स्थिर होईल अशी अपेक्षा आपण ठेवली. असे असं जर आपण गृहीत धरलं तर पुढच्या काही तासांमध्येच नव्या सरकारचं चित्र स्पष्ट होऊ शकतं.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुती आठ जागा.